बिरसा मुंडा यांची जयंती 149वी जयंतीनिमित्त सर्वांना माझी हार्दिक शुभेच्छा. या सर्व महापुरुष आणि सर्व समाज महामानवांना अभिवादन करून मी माझ्या बोलण्याला सुरुवात करतो. कोल्हे साहेब, मागच्या ज्या ज्या वेळेस आमच्या मतदारसंघात अतिवृष्टी झाली, तीव्र नुकसान झाले, त्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून मी तुमच्या बांधावर पोहोचलो, तुमच्या शेतावर आलो, शेताची पाहणी केलो आणि माझ्या कारकिर्दीमध्ये मी प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन अधिकाऱ्यांना सोबत घेऊन तुमचे सर्व प्रश्न सोडवण्याचा मी प्रयत्न केलो. पण मागच्या 2 वर्षापासून अतिवृष्टी येते, अतिवृष्टी येते, वारंवार अतिवृष्टी होते, गार पीडित होते. केव्हाही तरी माझा मित्र तुमच्या बांधावर आलं का? माझा मित्र तुम्हाला केव्हाही शेतकऱ्याच्या बांधावर दिसलं का? कोणत्याही गावामध्ये 5 वर्षामध्ये भेटीगाठी आणलं का? मी कशा रंगाचा आहे, मी कसा आहे ते तोंड दाखवण्यासाठी तुमच्या जवळ आलं का? अच्छा, माझ्या घरामध्ये चुलीपर्यंत किती लोक आले हात वर करा. माझ्या मित्राच्या घरापर्यंत किती लोक गेले दाखवा. हे डिफरन्स आहे. मी तुम्हाला वारंवार पान टपरीवर भेटतो, मी तहसीलच्या समोर भेटतो, लोकांचे प्रश्न सोडवतो. कारण म्हणजे जनता आहे तर मी आहो, तुम्ही नाही तर मी काही नाही, हे या प्रसंगी सांगू इच्छितो. आणि कोल्हे साहेब, आमच्या भागामध्ये आदिवासी राहतो, आदिवासीमध्ये पोट जमात राहते. अरे यार, गपचूप भेटो. आदिवासीमध्ये पोट जाती आहे, गोंड समाज राहतो, प्रधान समाज राहतो, अंध समाज राहतो. या सर्व समाजाला जिल्हा परिषद, पंचायत समितीचे अध्यक्ष, आढावा समिती अशा चांगल्या चांगल्या समित्यावर, चांगल्या चांगल्या पदावर मी बसवलो साहेब. मी जातीपातीचा भेदभाव केलो नाही. मराठा समाज असेल, या समाजाचे सर्व लोकांना पदावर बसवण्याचा मी प्रयत्न केलो. बेलदार समाज राहतो साहेब आमच्या मतदारसंघात, त्यांनाही चांगल्या पद्धतीने प्रतिनिधित्व द्यायचा मी प्रयत्न केलो. वंजारी समाज राहतो आमच्या मतदारसंघात, वंजारी समाजाच्याही दिनकर दैपरे मी बँकेचं चेअरमॅन केलो, याच्या अगोदर बांधकाम सभापती केलो. साहेब, बंजारा समाज बी आमच्या मतदारसंघात भरपूर आहे. प्रकाश गब्बा, आमच्या प्रकाश गब्बा आता तालुका अध्यक्ष आहे, त्याला जिल्हा परिषदचे उपाध्यक्ष केलो. समाधान जाधवला जिल्हा परिषदचे उपाध्यक्ष केलो. आमचे अश्विनी शेडमाके, अश्विनी भाऊराव शेडमाके ओपन महिला पंचायत समितीचं अध्यक्षपद निघालं होतं. मी त्या आदिवासी बाईला MA शिकलेली होती, ओपन मधून त्याला पंचायत समितीचा अध्यक्ष केलो. हे उदाहरण तुम्हाला महाराष्ट्रामध्ये बी किंचितच भेटेल. मी जात पात बघितलो नाही. धनगर समाज असेल, धनगर समाजाच्या मुलांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मी किनवट तालुक्याचे अध्यक्ष केलो आणि कृषी उत्पन्न बाजार समितीवर डायरेक्टर केलो. मी आपल्या भागात राहणारा मथुरा समाज, मथुरा समाजाच्या युवकाला महाराष्ट्र राज्याच्या युवकांचं सचिव केलो आणि कृषी उत्पन्न बाजार समितीवर बसवण्याचा मी प्रयत्न केलो. मी सांगत घेतो तर प्रत्येक समाजाला न्याय द्यायचा मी प्रयत्न केलो. त्यामध्ये मुन्नूरवार समाज असेल, त्यामध्ये महादेव कोळी समाज असेल. म्हणजे माझं सांगायचं तात्पर्य कोल्हे साहेब की सर्व समाजाला घेऊन मी चालतो, तुमच्या आवडीने या पद्धतीने मी चालतो. मी माझ्या कार्यकाळात केवळ घरे राजकारण काही केलं नाही. माझ्या मुलाला केवळ जिल्हा परिषदेवर बसवलं नाही, मी तुमच्या लोकांना बसवलो, तुमच्या.